वैष्णवीची आत्महत्या की हत्या हा प्रश्न आता उपस्थित केला जातोय, कारण वैष्णवीनं ज्या पंख्याला साडीच्या सहाय्यानं गळफास घेत आत्महत्या केलेली होती त्या पंख्याची आणि साडीची फॉरेन्सिक चाचणी आता होणार आहे. बावधन पोलीस साडी आणि पंखा न्यायवैद्यक प्रयोगशाळा अर्थात फॉरेन्सिक लॅबकडे पाठवणार आहे. हा पंखा 71 किलो वजन पेलू शकतो का या संदर्भातला तपास सुद्धा केला जाणार आहे. वैष्णवीचं कुटुंब सातत्यानं ही हत्या असल्याचा संशय व्यक्त करतोय आणि त्यामुळे आता या अनुषंगानं फॉरेन्सिक रिपोर्ट हा अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. Vaishnavi Hagawane हिनं भुकुम इथल्या आपल्या घरी सासरच्या त्रासाला कंटाळून टोकाचं पाऊल उचललेलं होतं. 16 मेला तिने घरामध्ये गळफास लावत आत्महत्या केलेली होती आणि त्यानंतर 17 मेला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. पोलिसांनी वैष्णवीचा पती शशांक, सासरा राजेंद्र, सासू लता, दीर सुशील, नणंद करिश्मा आणि सह आरोपी निलेश चव्हाण याला अटक केलेली आहे. या सर्वांची चौकशी सध्या सुरू आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे. चंद्रकांत, संपूर्ण प्रकरण आपण पाहिलेलं आहे. सातत्यानं वैष्णवीची हत्या झाल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांकडून केला जातोय आणि आता फॉरेन्सिक लॅबमध्ये या सगळ्या गोष्टींची तपासणी सुद्धा केली जाणार आहे. ही सगळी साहित्य त्या फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आलेलं आहे का आणि तपास सुरू झालाय का?
हो, बरोबर, तपास सुरू आहे ऑलरेडी. खरं तर ज्या दिवशी तिची आत्महत्या आली त्या दुसऱ्या दिवशी नंतर पोलिसांनी त्या बिल्डिंगमधलं 2 तासाचं CCTV check केलं. त्यामध्ये तिचा पती जो आहे त्या घरात फक्त ती एकटीच असल्याचं त्या CCTVमधनं तरी प्रथमदर्शनी दिसून येत होतं. नंतर तिच्या पतीने दरवाजा तोडल्याचंही त्या CCTVत दिसतं. त्यामुळं त्याच्या हगवणे कुटुंबाचं म्हणणं आहे की आम्ही तिला मारलं नाही तर आत्महत्या केली तिने, पण कसपटे कुंड म्हणजे वैष्णवीच्या आईवडिलांचं म्हणणं आहे की नाही, हिला आधी मारून टाकलं, नंतर गळफास तिला घ्यायला भाग पाडलं किंवा तिला गळफासला लटकवलं, असा त्यांचा एक प्रमुख आरोप आहे. त्यातनं मग त्याच्या जखमाही त्याच्या शरीरावर त्याच्या आढळून आलेल्या आहेत. म्हणून पोलिसांना संशय आहे की आत्महत्या आहे की हत्या याचा शोध लावायचा तर मग ऑब्व्हियसली ती जी साडी, ज्या साडीने तिने आत्महत्या घेतली, मग ती जी साडी ती वजन पेलू शकते की नाही याचा आता तपास होण्यासाठी म्हणून ती साडी आता फॉरेन्सिक लॅबला पाठवलेली आहे. ब्लडचे रिपोर्ट ते सगळं आहेच आहे. एकूणच पुढच्या सगळ्या तपासात समोर येईल. मीनवाईल निलेश चव्हाण याला आज पुन्हा कोर्टात हजर केलं जाईल. कारण त्याचा या कुटुंबावर प्रचंड प्रभाव होता. त्याच्या सांगण्यावरनं काही गोष्टी झाल्यात का, त्याची नणंद जी आहे आणि करिश्मा आणि हा निलेश चव्हाण हे मित्र होते, त्याचा नेहमी घरात वावर असायचा, मग त्यातनं काय झालं म्हणून त्यालाही सह आरोपी केलेला आहे या केसमध्ये. त्याच्या तपासात त्याचे तिन्ही मोबाईल जप्त केले, त्याचा लॅपटॉप जप्त केलेला आहे. ते यापूर्वीच त्यांनी काही विकृत कृत्य केल्याचंही समोर आलं, त्याच्यावरती गुन्हे आहेत. मग त्याचा काही कनेक्शन लागतंय का वैष्णवी हत्या प्रकरणाशी, त्याचाही पोलीस कसून तपास घेत आहेत. एकूणच हे प्रकरण हत्या की आत्महत्या हा प्रश्न अजूनही कायम आहे, तोच सोडवण्याचा पोलिसांकडनं प्रयत्न होतोय, म्हणूनच ही साडी फॉरेन्सिक लॅबला पाठवलेली आहे.
आधी चंद्रकांत, जो फॉरेन्सिकचा अहवाल येईल त्यामुळे आत्महत्या आणि हत्या हे जे कोड आहे ते उलगडेल का?
हो, निश्चितच, कारण जर ते साडीच्या रिपोर्टमध्ये तसं आलं, ती साडी तेवढी वजन तिचं पेलू शकते, तर मग पोलिसांना पुन्हा आणखीन दुसऱ्या अँगलने तपास करावा लागेल. जर समजा त्या साडीच्या रिपोर्टमध्ये तसं नाही आलं तर मग निश्चितच तिला मारून टाकून मग लटकवलं का, याचाही तपासाला आणखीन एक वेगळी वेगळी वळणं मिळू शकतात, वेगळ्या पद्धतीने त्याचा तपास केला जाऊ शकतो. पण सध्या तरी मेन क्ल्यू जे आहे त्या तपासातले, एक CCTV तिच्या घरातलं ते 2 तासाचं, त्याच्यात त्यांचा दावा आहे की कुठेही आम्ही घरात नव्हतो, फक्त एकटी ती घरात होते, पण त्याच्या आधी तिला प्रचंड मारहाण झाली होती, हे तपासात समोर आले. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आत्महत्या की हत्या याचा जर शोध लावायचा असेल तर तिला आधी प्रचंड मारहाण करून मग तिला आत्महत्या करायला भाग पाडलं की तिला मारून टाकून मग तिला गळफासाला लटकवलं, याचा पुढचा तपास पोलिसांना करायचा आहे. म्हणून हे जे साडीचं फॉरेन्सिकला जो रिपोर्ट येणं बाकी आहे, रिपोर्ट जेव्हा येईल त्याच्यात ह्या गोष्टी स्पष्ट होतील.
अगदी, त्यामुळे एकूणच आता येत्या काळात हगवणे कुटुंबियांची अडचण वाढणार आहे, त्यांचा पाय आणखी खोलात जाणार आहे. धन्यवाद चंद्रकांत दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.